अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी आर्यन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Guru Atridatta या यूट्यूब चॅनलवर. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन तुम्हा सर्वांच्या समोर आलो. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडेल. आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी अजून जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग एक क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा विषय थोडासा वेगळा आहे, क्षमा असावी, व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण संपूर्ण बघायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अगदी इतंभूत आणि ऑथेंटिक माहिती आपल्या चॅनल थ्रू तुम्हाला मिळेल. तर आता तेवीस मार्चला shri swami samarth महाराजांचा प्रकट दिन आहे. तर आपण जशी म्हणजे आपल्या चॅनलवर सुद्धा आपण एकवीस दिवसांची सेवा जी आहे ती पोस्ट केलेली होती. आता जे भक्तजन आहेत, जे स्वामी समर्थ महाराजांचे भक्त आहेत, ते त्यांना जशी उमजेल, त्यांना जशी कळेल, त्यांना जशी जमेल तशी त्यांच्यानुसार ते सेवा करतायत. कोणी संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करताय, कोणी गुरुचरित्राचं सात दिवसांचं पारायण करताय, कोणी स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायण करतायत, कोणी तारक मंत्राचं अनुष्ठान करताय. तर ज्याला जशी जमेल तशी तो आपली सेवा करतोय. पण ज्याला आपल्या कार्यांमुळे काहीच सेवा जमत नाहीये त्यांनी काय करावं? तर त्याच्यासाठी एकमात्र गोष्ट आहे ती म्हणजे नामस्मरण. नामस्मरण त्यांनी अवश्य करावं. पण कधी कधी आपल्याला वाटतं की आपण लोकांकडे बघतो, त्यांचे आपण व्हिडिओज बघतो, अनुभव ऐकतो, तेव्हा आपल्याला वाटतं की ते जशी सेवा करतायत तशी सेवा आपल्याकडनं सुद्धा व्हावी. shri swami samarth महाराजांनी हेच सांगितलं की तुम्ही तुमच्या कर्मांमध्ये देव शोधा. कर्मांमध्ये जर का तुम्हाला देव शोधता आला तर तुम्हाला बाकीच्या काही गोष्टी करण्याची गरजच नाहीये. तर महाराजांनी आपल्याला हेच शिकवलं की आपल्या कर्मांमध्ये देव शोधायला शिका. जरी तुम्हाला बाकीचं काही करता नाही आलं, तुम्हाला देवाची पूजा नाही मांडता आली, देवाचं तुम्हाला बाकीच्या गोष्टी नाही करता आल्या, तरी तुमची कर्म उत्तम ठेवा, कर्म चांगली करा, मी तुम्हाला त्याच्यातच भेटेन, तुम्ही मला त्यात शोधा, मी तुम्हाला अवश्य भेटेन. हे महाराजांनी हा उपदेश केलेला आहे. तर आपल्याला आपली कर्म तर उत्तम ठेवायचीच आहेत. आपण काय करतो, आपले सगळ्यांचे प्रश्न असतात की आम्ही सेवा तर करतोय, आम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टी करतोय, परंतु आम्हाला त्याचं यथोचित उचित असं फळ का मिळत नाही? त्याचं कारण हेच आहे की आपण सेवा तर करतोय, अगदी मनापासून करतोय, पण दुसरीकडे आपली कर्म कुठेतरी चुकत असतात. आपण सकाळी बाकीची सगळी सेवा करतोय, अगदी दोन दोन तीन तीन तास देवासमोर बसतोय, अन्न पाणी सोडून देवासमोर बसून आपण सगळी सेवा करतोय, पण संध्याकाळी आपण चार लोकांच्या चुगल्या करतोय, चार लोकांची भांडणं लावून देतोय, त्यांच्या कार्यामध्ये विघ्न आणतोय.
ही चांगली कर्म नाही आहेत, ही पापकर्म कुठेतरी आपण करतोय, त्याच्यामुळे आपल्या सेवेचं आपल्याला फळ मिळत नाही. ही गोष्ट कुठेतरी आहे, प्रत्येकासाठी आहे, तुमच्यासाठी आहे, माझ्यासाठी सुद्धा तीच गोष्ट आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच की आपण आपली कर्म चांगली ठेवली पाहिजेत, आपण आपलं मन स्वच्छ ठेवलं पाहिजे. तर आज एक नवीन सेवा घेऊन प्रत्येकासाठी आलेलो आहे. ज्यांना नाही करता येते, बाकीच्या काहीच सेवा करता येत नाहीयेत, त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तुम्ही नामस्मरण तर कराच, पण त्याच्यासोबत मी तुम्हाला सांगेन की ही दहा मिनिटाची फक्त सेवा तुमच्या मनाला आनंद देऊन जाईल. ज्या लोकांच्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार येत आहेत, सतत त्यांना आत्महत्येचे विचार येत आहेत, नकारात्मकता अगदी त्यांच्या मनामध्ये आहे, सतत नकारात्मक विचारांमध्येच ते असतात, त्यांना बाकीचं जगच दिसत नाहीये, त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे, जेणेकरून त्यांच्या मनामध्ये सकारात्मकता निर्माण होईल, त्यांना महाराजांच्या प्रती एक गोडी निर्माण होईल आणि ते महाराजांच्या चरणी अगदी रुजू होतील. ही सेवा तशी प्रत्येकासाठी आहे, पण कुठेतरी मनशांती मिळण्यासाठी देखील ही सेवा केली जाते. त्याचं नाव आहे मानसपूजा. आता मानसपूजा म्हणजे काय, तर आपण यूट्यूबवर आपण व्हिडिओज ऐकतो किंवा अगदी तुम्हाला सांगेन त्याच्यामध्ये रिदम म्युझिकल आपण गोष्टी ऐकतो, त्या तर सगळ्या गोष्टी उत्तम आहेत. पण जेव्हा तुम्ही स्वतःहून मानसपूजा करता ना, त्याची एक मिळणारं फळ, त्याचं एक मिळणारं फळ किंवा बेनिफिट आउटपुट हा खूप सुंदर आणि उत्तम असतो. तुम्हाला म्हटलं की त्याचं जे मिळणारं बेनिफिट आहे ते खूप उत्तम असतं. तुमचं एकतर मन शांत होतं, तुमची कर्म जी आहेत ती हळूहळू सुधरत जातात. आपल्या हातून सत्कर्म कशी घडतील ह्याच्या मागे मनुष्य पळतो आणि तो उत्तम गती त्याला प्राप्त होते. ही शक्ती आहे मानसपूजेची. आता अगदी थोडक्यात मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे. फक्त मी तुम्हाला एवढंच सांगेन की बाकीची तुम्हाला नाही सेवा करता येते नका करू, स्पष्टपणे सांगेन नका करू, पण तुमची कर्म उत्तम ठेवा, महाराज तुम्हाला साक्षात भेटतील. आणि मी तुम्हाला सांगेन जर का इच्छा असेल तर तुम्ही ही जी मानसपूजा आहे ती करून बघा. अकरा दिवसांसाठी का होईना तुम्ही करून बघा. तुम्हाला जर का आवडली, त्याच्यामधनं तुम्हाला जर का तुमची मनशांती जर का मिळत असेल तर हे तुम्ही कायमस्वरूपी चालू ठेवू शकता. आता थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे की मानसपूजा कशी करावी. मानसपूजा म्हणजे काय, तर मानसपूजा म्हणजे अगदी तुम्ही मनापासून जी पूजा करताय, मनापासून म्हणजे आपण तिकडे गोष्टी सगळ्या इमॅजिन करत असतो, गोष्टी सगळ्या आपल्याकडे काहीच गोष्ट नाही. म्हणजे मला एक सांगा, आपण जे आहोत आपल्याला महाराजांनी सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. भले आपण मध्यमवर्गीय असू, आपल्याला महाराजांनी पैसा दिलेला आहे, आपल्याला दोन वेळेस जेवण मिळाले, एवढं आपल्याला सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. पण ज्यांच्याकडे अगदी दोन वेळेस खाण्याला सुद्धा पैसे नाही आहेत आणि त्यांना जर का स्वामी सेवा करायची असेल तर त्यांनी करू नये का? महाराजांनी असं सांगितलंय का कुठे की माझी पूजाच मांडा, मला फुलंच ही द्या, मला चाफा द्या, मला बेसनाचे लाडूच द्या, मगच मी तुमच्यावर खुश होईन आणि तुम्हाला सगळी दागदागिने, पैसा, अडका या सगळ्या गोष्टी देईन, असं महाराजांनी कुठेच सांगितलेलं नाहीये. असं कुठल्याही ग्रंथात नाहीये ना महाराजांच्या बखरमध्ये ह्याचा उल्लेख आहे.
महाराजांना अपेक्षित आहे तो तुमचा भाव, तो तुमचं आत्मसमर्पण. अगदी मनापासून केलेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू होती आणि त्याचं ते फळ अगदी उत्तमच तुम्हाला देतात. त्यांच्यासाठी ही मानसपूजा म्हणजे मानसपूजेमध्ये तुम्ही काहीही करू शकता. अगदी तुमच्याकडे नसेल ना, तुमच्याकडे काहीही नसेल, फुलं जरी नसतील तरी तुम्ही मानसपूजेच्या थ्रू तुम्ही फुलं महाराजांच्या चरणी अर्पण करू शकता. तुमच्याकडे बाकीची साधनं नाही आहेत ना, देवाची भांडी आहेत ना, उपकरणी आहेत ना, तुमच्याकडे अत्तर आहे ना, तुमच्याकडे पाट आहे, काहीच नाहीये तरीही चालेल. तुम्ही मानसपूजे थ्रू तुम्ही या सगळ्या गोष्टी महाराजांना देऊ शकता. अगदी सोन्याचा पाट महाराजांना बसायला देऊ शकता. अगदी भरजरी शेला जो आहे तो महाराजांना अर्पण करू शकता. ही गोष्ट आहे मानसपूजेची. मानसपूजेमध्ये तुमचा भाव महत्वाचा. मानसपूजेमध्ये अगदी तुमचा समोरासमोर नैवेद्य नसेल तरी चालतो. तुम्ही जे गोष्टी इमॅजिन करताय तर तुमचा भाव असतो. ह्याच्यामध्ये भाव आणि विश्वास ठेवणे फार महत्वाची गोष्ट आहे. त्याच्या थ्रू तुम्ही महाराजांशी कनेक्ट होत असता, अगदी मानसिकरित्या, अगदी मनापासून तुम्ही महाराजांशी कनेक्ट होताय. तर आता अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की मानसपूजा कशी करायची. ह्याच्यासाठी उत्तम काळ जो आहे, उत्तम वेळ जी आहे ती म्हणजे सकाळची वेळ. मी तुम्हाला सांगेन ब्राह्ममुहूर्त, पण ब्राह्ममुहूर्तात जर का नसेल शक्य होत तर कमी कमी दहा वाजेच्या आत तुम्ही ही जी मानसपूजा आहे ती करू शकता. अगदी दहा दहा मिनिटं ह्याला लागतात, दहा मिनिटाची पूजा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे ह्याच्यासाठी नियम वगैरे काहीच नाही आहेत. मानसिक पूजा आहे. जरी तुम्हाला रजस्वला धर्म अर्थात मासिक पाळी आली, जरी सोयर सुतक जरी आलं तुमच्या घरामध्ये, तरीही तुम्ही ही मानसिक पूजा, मानस पूजा नक्कीच करू शकता. त्याला ना कुठली तुम्हाला साधनं लागतायत ना देवाला तुम्हाला शिवावं लागतंय. या सगळ्या गोष्टी आहेत. आता मानस पूजेला कसं बसावं? अगदी तुम्ही चित्त शांत करून बसा, सुखासन घाला. त्याच्यानंतर जर का तुम्हाला जमत असेल तर मंद जळणारा धूप लावा. तुम्ही तुमचे नेत्र बंद करा, मोठा श्वास घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही मानसपूजा करायला बसा. तुम्ही आसनावर सुखासन घालून बसा आणि तुम्ही मानसपूजेला सुरुवात करू शकता. Let's do it, come on. मी तुम्हाला सांगतो, आत्ता आपण करून बघूया. तुम्ही जिकडे कुठे असाल तिकडे तुम्ही तुमचे डोळे बंद करा एक दोन मिनिटासाठी. अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही कस्टमाइज करू शकता गोष्टी. जसं तुम्हाला पाहिजे असेल तशी तुम्ही मानसिक पूजेमध्ये नवीन नवीन गोष्टी तुम्ही ॲड ऑन करू शकता. तर let's do it. फक्त दोन मिनिटं आपण करूया. सगळ्यांनी डोळे बंद करा आणि मी जी गोष्ट फक्त सांगतोय त्या गोष्टी फक्त मी तुम्हाला सांगेन की त्याचा विचार करा, त्या गोष्टी इमॅजिन करा. चला, shri swami samarth. तुमचं जे मन आहे ते तुम्ही शांत करा.
अंतःकरण रूपी सहस्त्र पाकळ्यांचं कमल उमलतंय. त्यातनं महाराजांच्या पादुका ह्या बाहेर येत आहेत. महाराज हे निर्गुण रूपातनं सगुण रूपात ह्या पृथ्वी तलावर त्यांच्या घरामध्ये अवतरित होत आहेत. अगदी सर्वत्र मंद असा सुगंध पसरलेला आहे. सर्वत्र सनई चौघड्यांचा आवाज येतोय. महाराजांच्या तेजस्वी शरीराचं आपल्याला दर्शन घडतंय. महाराजांसाठी आपण चंदनाचा पाट ठेवलेला आहे. त्याच्यावर महाराजांना आपण स्थानापन्न होण्यासाठी विनंती करतोय. त्यानंतर महाराजांची आपण पाद्यपूजा करतोय. महाराजांच्या पायांवर आपण सप्त नद्यांचं जल, दूध आपण अर्पण करतोय. त्यानंतर स्वच्छ वस्त्राने आपण महाराजांचे चरण कमल पुसतोय. त्याच्यावर अष्टगंधाने स्वस्तिक चिन्ह हे शुभचिन्ह काढतोय. महाराजांच्या चरणकमलांवर हळदी कुंकू, सुगंधित पुष्प अर्पण करतोय आणि महाराजांची आपण सेवा करतोय. यानंतर थोडा काळ आपण महाराजांना विश्रांती करण्यासाठी सांगतोय. काही काळ लोटल्यानंतर महाराजांना आपण आंघोळ करण्यासाठी विनंती करतोय. त्यांच्यासाठी सप्त नद्यांचं जल आणलेलं आहे. तत्पूर्वी आपण महाराजांना सुगंधित उटणं आणि सुगंधित तेल लावतोय. त्यानंतर सप्त नद्यांच्या शुभ आणि पवित्र अशा जलाने महाराजांना आपण आंघोळ घालतोय. त्यांचं संपूर्ण शरीर हे दैदिप्यमान आणि तेजस्वी दिसतंय. त्यानंतर महाराजांना आपण भरजरी वस्त्र नेसायला दिलेली आहेत. आपण महाराजांना सुगंधित अत्तर लावलेलं आहे. आपण महाराजांना हिना अत्तर लावतोय. त्यानंतर महाराजांना आपण रुद्राक्ष माळ अर्पण करतोय. महाराजांच्या कपाळी आपण केशरी टिळा लावतोय. मधोमध आपण बुक्का लावतोय. महाराजांना आपण चाफ्याचा हार अर्पण करतोय. महाराजांना आपण पगडी घालण्यासाठी दिलेली आहे. महाराजांना आपण तुळशी माळ अर्पण केलेली आहे. त्यानंतर महाराजांना आपण सुवर्ण पाटावर बसवतोय. शेजारी मंद असा धूप प्रज्वलित केलेला आहे. महाराजांसाठी पंचपक्वान्नांचा भोग तयार केलेला आहे. त्यांना आपण पंचपक्वान्न जेवायला देतोय. त्यानंतर महाराजांसाठी एक विडा आपण ठेवलेला आहे. महाराज अगदी खळखळत हसत तो विडा खातायत. त्यानंतर महाराजांची आपण सेवा करतोय. महाराजांशी वार्तालाप करतोय. संपूर्ण दिवसभरात ज्या पण गोष्टी तुमच्यासोबत घडल्या अथवा घडणार आहेत त्याच्याबद्दल महाराजांशी आपण चर्चा करतोय. काही चूक झाली असेल तर त्याच्यासाठी महाराजांची आपण क्षमा याचना मागतोय.
आणि जरी काही चूक झाली तरी महाराज तुम्ही मला क्षणोक्षणी मला त्या चुकीची आठवण करून द्या, ह्याच्यासाठी महाराजांना आपण विनंती करतोय. त्यानंतर महाराजांना आपण शेजघरामध्ये घेऊन चाललोय, महाराजांची आपण शेजारती करतोय. पण महाराजांना पुन्हा अंतःकरण रूपी कमळ आहे त्यात पहुडण्यासाठी विनंती करतोय. आणि अशा प्रकारे ते जे अंतःकरण रूपी कमळ आहे ते हळूहळू पुन्हा बंद होत आहे. अशा रूपाने आपण ही मानसपूजा करू शकतो. अगदी सोपी अशी सेवा आहे. तुम्हाला फक्त गोष्टी इमॅजिन करायच्या आहेत, त्या गोष्टीचा विचार करायचा आहे आणि महाराजांची आपल्याला ही पूजा करायची. अगदी तुम्हाला त्याच्यामध्ये तल्लीन व्हायचं आहे, अगदी साक्षात त्या गोष्टी तुमच्या समोर घडतायत. ही गोष्ट कुठेतरी आपल्याला कळली पाहिजे, त्याच्यामध्ये तुमचा भाव महत्वाचा आहे. आता मला सांगा, कदाचित माझी बोलण्यामध्ये चूक झाली असेल त्याच्यासाठी क्षमस्व, पण अशी मानसपूजा तुम्ही देखील करू शकता, त्याच्यामध्ये तुमचा भाव महत्वाचा आहे. ह्याच्यासाठी ना तुम्हाला कुठलं पैसे खर्च करायचे आहेत ना तुम्हाला बाकीच्या गोष्टींची गरज आहे, फक्त त्याच्यामध्ये तुमचा विश्वास महत्वाचा आहे आणि महाराजांच्या चरणी तुमची श्रद्धा महत्वाची. ह्याच्यामध्ये अनुभव असे देखील आहेत की जो भक्त अगदी पूर्ण श्रद्धेने अंतःकरणापासून महाराजांची ही मानसपूजा करतो, काळाने महाराज त्या भक्ताशी या मानसपूजेच्या माध्यमातून वार्तालाप करतात. जर का आपलं काही चुकत असेल तर महाराज त्या क्षणी आपल्याला उपदेश देतात. आणि ह्याची अनुभूती अजून एक अशी आहे की समजा एखाद वेळेस जर का तुमची सेवा ही नाही झाली, तुमची मानसपूजा एखाद दिवस नाही झाली, तर महाराज किंवा ते तत्व तुम्हाला जाणीव करून देतं की बाळा आज तू मानसपूजा नाही केलीस, मी तुझी वाट बघत होतो. ही जाणीव तुम्हाला कुठेतरी घडून येते, म्हणजे आपल्याला पोच पावती मिळते की बाबा आपण जी सेवा करत होतो ती कुठेतरी त्या तत्वापर्यंत पोहोचत होती आणि त्या तत्वाचं महाराजांचं आपल्यावर लक्ष आहे. अजून एक गोष्ट ह्याच्यामधनं आपल्याला मिळते ती म्हणजे जसं ह्याच्या आधी मी तुम्हाला म्हटलं की तुमची कर्म चांगली असली पाहिजेत, महाराज तुम्हाला अवश्य भेटते. ह्याच्यामुळे एक गोष्ट घडून येते ती म्हणजे आपल्याला कळतं की महाराजांचं सतत आपल्यावर लक्ष आहे आणि आपण आपल्या मनामध्ये, हृदयामध्ये, अंतःकरणांमध्ये महाराजांना स्थान दिलेलं आहे. त्याच्यामुळे कुठलंही कृत्य करण्याआधी, कुठलंही कर्म करण्याआधी माणूस शंभर वेळा विचार करतो की हे कर्म चांगलं आहे का नाही, हे कितपत योग्य आणि कितपत अयोग्य, ह्याचा विचार माणसाच्या मनामध्ये येतो म्हणजे येतो. वाटल्यास तुम्ही करून बघा, कारण अंतःकरणामध्ये आपण महाराजांना स्थान दिलेलं आहे. आपल्याला तेव्हा लक्षात येतं की महाराज आपल्या आजूबाजूलाच आहेत, त्यांचं आपलं प्रत्येक कर्मावर लक्ष आहे. ही जाणीव कुठेतरी होते आणि मनुष्य वाईट कृत्य करण्यापासून कुठेतरी थांबतो आणि त्याची कर्म उत्तम होत जातात.
ही त्याची प्रचिती आहे, हा त्याचा अनुभव आहे. हीच गोष्ट आहे जी आज मला तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायची होती. माफ करा, मी तुमचा जास्त वेळ घेतला, परंतु सांगणं हे देखील अनिवार्य होतं आणि तेवढंच ते देखील माझं कर्तव्य आहे, म्हणून ह्या गोष्टी मी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर केल्या. I hope तुम्हाला या गोष्टी कळल्या असतील, आवडल्या असतील. सांगण्याचा हेतू एवढाच आहे की तुम्ही सेवा करा, ती पूर्ण श्रद्धेने करा, निष्ठेने करा आणि संपूर्ण आत्मसमर्पण करून करा. महाराज तुम्हाला अवश्य भेटतील म्हणजे भेटतील. ना तुम्हाला कुठले पैसे खर्च करायचे आहेत, ना तुम्हाला बाकीच्या गोष्टी करायच्या आहेत. हीच एक गोष्ट आहे. फक्त एवढीच विनंती करीन, जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की ऑथेंटिक माहिती आणण्यासाठी खरंच मेहनत लागते, खरंच तेवढे परिश्रम घ्यायला लागतात. कृपया थोडंसं समजून घ्या, थोडीशी मला मदत करा, जेणेकरून मी मोटिवेट होईल आणि असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हा सगळ्यांसाठी आणत राहीन. काही चूक झाली असेल तर अगदी मनापासून क्षमा मागतो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की मानस पूजा ही सगुण रूपातील अगदी कळस मानला जातो, अगदी सर्वोत्तम अशी सेवा मानली जाते, कारण की आपण अगदी डिरेक्टली त्या तत्वासोबत कनेक्ट होत असतो, त्या तत्वाशी आपण संपर्क करत असतो. म्हणून मी तुम्हाला सांगेन की बाकीची काही तुम्हाला सेवा नाही जमली, कुठलंही कारण असू दे, तरी तुमचं कर्म चांगलं ठेवा आणि तुम्ही जर का जमल्यास, जर का आवडलं असेल तर तुम्ही मानस पूजा करा, नक्कीच तुम्हाला उत्तम लाभ मिळेल, नक्कीच महाराजांचं तुम्हाला क्षणोक्षणी मार्गदर्शन मिळेल आणि तुमच्या मनाला मनशांती लाभेल. हीच गोष्ट आहे. हेच म्हणून मी आजचा व्हिडिओ थांबवतो. तूर्तास मी तुम्हा सगळ्यांची रजा घेतो. पुन्हा एकदा भेटीन नव्या एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.